ते त्या भाषेतून व्यक्त होत असतात, मराठीतून व्यक्त करत असतात. म्हणजे जे म्हणतात ना की language is the just medium of communication, तर नाही आहे. मराठी अस्मिता असते. जस कोणतीही भाषा, आपली मातृभाषा ही आपली भावना असते. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला पूर्ण व्यवस्थित समजून घ्यावी लागेल. दुसरा विषय असा आहे की <clears throat> मुख्यमंत्री आज म्हणाले की आम्ही मराठीलाही महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचं स्थान देऊ, महाराष्ट्रात मराठी सक्तीचीच असेल, हिंदी बरोबर इंग्लिश बरोबर मराठीलाही मराठीही. म्हणजे इथे तुम्ही जर पर्याय निर्माण करत असाल, एक सोपी गोष्ट आहे, जर एखाद्या व्यक्तीचं महत्त्व वाढवायचं असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं महत्त्व कमी करायचं असेल, एखाद्या गोष्टीचं, व्यक्तीचं, ठिकाणाचं जर महत्त्व वाढवायचं असेल, कमी करायचं असेल, तर आपण सरळ सरळ काय करतो, पर्याय निर्माण करतो, पर्याय देतो. आणि तो पर्याय दिल्यामुळे ॲटोमॅटिक त्याचा दर्जा असो नसो, त्या व्यक्तीची ठिकाणाची लायकी असो नसो, पण जे सर्वोच्च ठिकाणी आहे त्याच्याशी त्याची तुलना व्हायला लागते. तर मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी ही सक्तीचीच असेल, हिंदी बरोबर आम्ही मराठीले, हे असं बोलणं आणि मराठीच्या अस्तित्वाबद्दल आज प्रश्न निर्माण होणं मुळात हाच सर्वात मोठा विषय आहे. इथे शैक्षणिक धोरण, N E P, national education policy दोन हजार वीस, त्याचा विद्यार्थ्याच्या भविष्यावर होणारा परिणाम, शैक्षणिक दृष्टिकोनातनं बघितलं वेगवेगळ्यांचे विचार, अहो ही दुसरी गोष्ट आहे, ही दुय्यम गोष्ट आहे. म्हणजे मूळ आहे की फक्त मराठी माणसाला आणि महाराष्ट्रातल्या लोकांना हिंदी समजतं, हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषांची देवनागरी लिपी आहे, यामुळे आपले पन्नास साठ टक्के प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहे. म्हणजे मराठी माणसाला, महाराष्ट्रातील लोकांना हिंदी समजतं, हिंदी ठीकठाक बोलता येतं, यामुळे मराठी पर्यायी भाषा बनतीये ना. सार्वजनिक ठिकाणी जे मुंबई पुण्यासारखे शहर आहेत, जे म्हणतो आपण पुण्याला सांस्कृतिक राजधानी आहे वगैरे, मुंबई आमची आहे, असेल आमची, काही हरकत नाही. पण हा जो समज आहे की हिंदी जमतं, हिंदी येतं, हे कुठून आलं? हे आपण तर सर्व पाचवी नंतर शिकलेलो आहोत ना, तर आपल्याला हिंदी कुठून जमायला लागलं? तर आजूबाजूच्या वातावरणात हिंदी आणि मराठीची जी लिपी आहे ती एक आहे. आजूबाजूच्या वातावरणात आपल्या कानावर हिंदी पडते. त्यातली त्यात सरकारची अनास्था, मग ते भाजप असो, काँग्रेस असो, स्थानिक पक्ष असो किंवा काही संघटना असो, हे असतील, यांची असं वाटतं की ना मराठी हा राजकीय मुद्दा नाही आहे, यातनं लोक गोळा होत नाहीत, यांना आपल्याला मतं मिळत नाहीत, त्यामुळे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन. दुसरी गोष्ट म्हणजे जे उच्च विभूषित आहेत त्यांच्याकडे ठीकठाक पोटा पाण्याची असं सगळी व्यवस्था झालेली आहे, ते काही भारताच्या बाहेर, काही महाराष्ट्राच्या बाहेर राहत आहेत, त्यांची त्यांची जी वैचारिक उंची आहे ती खूप वर गेलेली आहे, कदाचित आबाळाला सुद्धा टेकली असेल. त्यांच्या दृष्टिकोनातनं मराठी कोणी बोलो अथवा न बोलो त्यांच्यासाठी ते महत्त्वाचंच नाही आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी जर आपण बघितलं तर मराठीचा कमी होत जाणारा वावर, हा वावर कशामुळे कमी झाला? तर मराठी लोकांना मराठी समजतं, महाराष्ट्रात मराठी समजतं, त्यामुळे हिंदी ही मागच्या दारातून पुढच्या दारातून जितके काही घरात दरवाजे आहेत तितके ॲटोमॅटिक यायला लागले आणि त्यात त्यात वाढतं स्थलांतर. आणि दुसरी गोष्ट, मराठी माणसाचा बेशर्मीपणा म्हणा किंवा निर्लज्जपणा म्हणा, त्या पलीकडे जाऊन मी असं म्हणेल की करंटेपणा म्हटलं तरी चालेल. आपल्याला कसं कळतं की समोरचा माणूस हा मराठी नाही आहे? तर त्यामुळे आपण सुरुवात हिंदीतून करून जातो, ठिकाणावरून आपल्या भाषा बदलते. मी म्हटलं ना की मराठी रक्षणामध्ये, संवर्धनामध्ये जर सर्वात महत्त्वाचा वाटा कोणाचा असेल तर ज्याची त्या भाषेतनं भावना व्यक्त होतात, ज्या भाषेत त्याला ते स्वप्न पडतात, तसा ग्रामीण भागातला माणूस ज्याला ती भाषा बोलण्याशिवाय पर्याय नाही आहे, त्या भागातल्या माणसांनी, महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यातील लोकांनी, तालुक्यातील लोकांनी त्या मराठीला फक्त भाषा म्हणून नाही जपलं, एक संस्कृती म्हणून जपलं. आणि तुम्ही म्हणताय की शिक्षणामध्ये मराठी ही सक्तीचीच असेल तर हिंदीचा पर्याय म्हणून मुलांचे बौद्धिक कुवत वाढेल, वेगवेगळ्या संधी निर्माण होतील. अहो, पण आपण आपल्या महाराष्ट्रातील मराठीचं बॅकग्राऊंड चेक केलं का? अभिजात दर्जा दिला म्हणजे, मराठी भवन उभारलं म्हणजे तुमचं कार्य संपतं का? तुमचं काम संपतं का? नाही. आपण आपल्या आईला साडी देत असू, सोनं देत असू, तिच्यासोबत संवाद साधत असू, पण तिची जर दोन टाईम पोटा पाण्याची व्यवस्थाच करत नसू, तिला जेव्हा गरज आहे तिच्याशी आपण बोलत नसू, तर त्या नटा तिला सर्व काही सोनं देण्याचा, पैसा देण्याचा, नटवण्याचा, नटातटा करण्याचा काही फायदा नाही आहे जर तुम्ही तुमच्या आईशी म्हणा किंवा त्याची कम्युनिकेशन करत नसाल, बोलत नसाल. हे तसंच आहे, तुम्ही जर तुमच्या भाषेत पर्याय देत असाल, म्हणजे मराठीला महाराष्ट्रामध्ये पर्याय देत असाल, ज्याला शिकायचे तो शिकेल ना पुढे. हिंदी आहे, इंग्लिश आहे, फ्रेंच आहे, वेगवेगळ्या भाषा आहेत आणि गरजेनुसार आता आपण जे हिंदी बोलतो, ऐकतो, आपल्याला हिंदी समजतं, हिंदी चित्रपट बघतो, तर ते आपण तासोन तास अभ्यास करून किंवा विशेष क्लासेस लावून नाही शिकलेलो, ते ॲटोमॅटिक आलेलं आहे. तर आपल्याला हेच करणं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मराठीला पर्याय देणं हे फक्त मराठीच्या आयुष्यासाठीच नाही, तर हे आपण जर बघितलं ना.